काल काहीतरी त्या विधानसभेच्या याच्यामध्ये काहीतरी भांडणं बिंडणं झाली, त्या जितेंद्र आव्हाड आणि ब-, कोणते पडळकर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झाली, काय धरपकड झाली विधानसभेमध्ये. यांना तुम्ही आमदार कशासाठी करून देत आहे? तुमच्या स्थानिक प्रश्नांसाठी, विधानसभेतले जे जे काही प्रश्न असतील त्याच्यासाठी म्हणून तुम्ही त्यांना आमदार करून देताय. आणि हे एकमेकांच्या गच्चांडी धरून विधानसभेमध्ये, म्हणजे एक ती शाळाच आहे त्यांच्यासाठी पाच वर्षासाठी. जसे आपण आपली विद्यार्थी शाळेमध्ये भांडणं केली तर लगेच सर किंवा मुख्याध्यापक, मुख्याध्यापक आपल्याला हाकलून बाहेर काढतात किंवा शिक्षा देतात, तसे हे शाळेतली बारीक बारीक पोरं ही एकमेकांची गच्चांडी धरतायत. आता कशावरून काय माहिती, हसण्यास्पद झालं. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये विधानसभेमध्ये आमदारांचे कार्यकर्ते आणि आमदार विधानसभेतच भांडतात. अरे चला बाहेर तरी भांडा, बाहेर रस्त्यावर काय राडा करायचा तो करा, समजू शकतो हे रस्त्यावरचेच आहेत असे म्हणून, बाहेर भांडणं भांडणं केले म्हणून. पण विधानसभेमध्ये लाज शरम वाटली पाहिजे की आपण त्या अधिवेशनामध्ये, त्या विधानसभेमध्ये कशासाठी जातोय? जनतेच्या प्रश्नांसाठी की एकमेकांवरती शायऱ्या करण्यासाठी, एकमेकांवरती चिखलफेक करण्यासाठी, की या अशा मारामाऱ्या करून भारताला सगळ्या की महाराष्ट्र किती किती असा याच्यातला आहे हे दाखवण्यासाठी? याचा जरा विचार करा. तुम्ही आमदार झालात म्हणजे काहीतरी मोठं तुम्ही काहीतरी कार्य केलं असं समजू नका. हे आमदार बिमदार येत जात राहतील, पण काहीतरी चांगलं तुमच्या हातानं होऊ द्या. कारण हे असले फालतू भांडणं आणि या सगळ्या गोष्टी नको तसली लोकं करतात, तर तुम्हाला सांगायची गरज नाही आहे.